आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अर्जुनवाड रस्त्यावरील धोकादायक झाडे हटवा, नागरिकांची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. अर्जुनवाड येथील श्री बिरोबा मंदिराच्या जाणाऱ्या रस्त्यालगत झाडे धोकादायक बनली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने काढावीत अशी मागणी वाहन चालकांसह ग्रामस्थांनी केली आहे. अर्जुनवाडमधून श्री बिरोबा मंदिरकडे जाणारा रस्ता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्षामुळे रस्त्याच्या दुतर्फा असलेली काटेरी झाडे धोकादायक बनत चालली आहेत. या रस्त्यावरून पहाटे चार ते रात्री एक वाजेपर्यंत मोठी वर्दळ असते, परंतु रस्त्याच्या दोन्हीही बाजूनी मोठी झाडे व झुडपे वाढली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. रस्त्याच्या दुतर्फा असलेली धोकदा धोकादायक काटेरी झाडे काढणे सार्वजनिक बांधकाम विभागाने काढावीत अशी मागणी वाहन चालकांसह ग्रामस्थांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून संदीप इंगळे.